Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ज्या शेतकऱ्याने आमचा नाद केलाय तो आम्ही वाया जाऊन देणार नाही.
40 दिवसापेक्षा 30 दिवसाचा प्लॉट पूर्ण कॅनोपीने झाकला होता.
झाकला होता.
तुम्हाला द्राक्षामध्ये काय बदल वाटला 5 दिवसापूर्वी?
ग्लेजिंग चकाकी समजा आलंय द्राक्षीला आता.
फुगवणीसाठी
एक नंबर आहे बायोसृष्टी. आम्ही गेल्या वर्षी समजा रासायनिक वापरलं होतं, टाका प्लॉट बुरीने गेलता, एक ती भारी भारी औषध मग
तर हे तुम्हाला कीटकनाशक म्हणून पण काम करतंय, बुरी बुरशी दवण्यावरती पण काम करतंय. हे जर वापरलं तर तुम्हाला दुसरी औषधं जास्त वापरायची गरज लागत नाही.
काहीच गरज नाही. कमी खर्चात Rama Agrotechची औषधं येते आणि उत्पन्न डबल टिबल निघतं.
शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपण आज अशा एका प्लॉटवरती आलेलो आहे की हा जो पट्टा आहे तो ह्या द्राक्षासाठी फेमस पट्टा आहे आणि इथं हा द्राक्षाचा हब म्हणला जातो. तर ह्या द्राक्षाच्या हबच्या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि लोकांचं म्हणजे द्राक्षवाल्यांचं तर पूर्ण म्हणणं आहे की द्राक्षाचा प्लॉट हा रासायनिक वापरल्याशिवाय येऊ शकत नाही. मित्रांनो, आपण ह्या म्हणजे प्लॉट धारकाचं नाव आहे सचिन साधू भरणे, ह्यांचा प्लॉट आहे सचिन साधू भरणे. ह्यांना आपण Rama Agrotechची प्रोडक्ट दिली होती आणि Rama Agrotechची प्रोडक्ट वापरून बाग येते का नाही, द्राक्ष येते का नाही हे आपण आपल्या डोळ्यांनी आपण बघू शकतो. कारण द्राक्षेचा जर आपण विचार केला तर आता ह्याला हार्वेस्टिंगला साधारण आठवडा ते 15 दिवस राहिलेले आहेत. तरीसुद्धा आपण बघू शकतो पानाची कॅनोपी वगैरे ह्या गोष्टी जर बघितल्या तर Rama Agrotech जी म्हणतं तेच करून दाखवतं. म्हणजे आम्ही लोकांना सांगतो की नाद केला पण वाया नाही गेला, ह्या म्हणीप्रमाणे ज्या शेतकऱ्याने आमचा नाद केला तो आम्ही वाया जाऊन देणार नाही. ही गोष्ट आम्ही खरी करून दाखवली आणि Rama Agrotech पण हेच सांगतं, जे आम्ही बोलतो तेच करून दाखवतो. आणि ह्याच म्हणीप्रमाणे आज आपण ह्या ठिकाणी आलेलो आहे. तर हा प्लॉट जो आहे तो टोटल आणि टोटल Rama Agrotechच्या शेड्यूलवरती आलेला आहे. एकही कसलंही केमिकल इथं वापरलेलं नाही. वर्ण स्प्रे वगैरे त्यांनी घेतले असतील तो आपण शेतकऱ्यांना विचारणारच आहे. तर शेतकऱ्यांना विचारण्यासाठी किंवा शेतकऱ्यांची ओळख करून घेण्यासाठी आपण त्यांच्याकडे जाऊया. चला तर आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आज शेतकरी मित्रांनो आपण आज आलेलो आहोत कळस बिरंगुडी या भागात. शेतकरी आहेत, शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊ आणि त्यांच्याच तोंडनं आपण त्यांना काय काय रिझल्ट आला ह्या बागेमध्ये तो आपण त्यांनाच विचारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तुमची शेतकऱ्यांना आमच्या ओळख करून द्या.
माझं नाव सचिन साधू भरणे, राहणार भरणेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आणि हे आहेत सचिन भरणे आणि हे आहेत त्यांचे पप्पा. पप्पा, तुमची पण ओळख करून द्या.
मी भरणेवाडीचा राहणार, साधू दाम.
साधू दामू भरणे. आता काका, आपण बरेच दिवस झालं ही द्राक्षाचे प्लॉट करतोय.
हां,
किती वर्षापासूनची द्राक्षे आपली?
ही 4 वर्षाची आहे.
4 वर्ष झाली. 4 वर्षात आपण द्राक्ष करतोय. ह्या 4 वर्षात आपल्याला जो आज रिझल्ट आपल्याला दिसतोय तसा रिझल्ट ह्याच्या पाठीमागे होता का?
नाही नाही नाही, एक नंबरचा रिझल्ट आहे ह्या औषध कंपनीचा भेटला आहे.
म्हणजे आता एक नंबर रिझल्ट आपल्याला जाणवतोय.
हां.
आता सचिन शेठ, मला सांगा, ह्या प्लॉटला ज्यावेळेस आपण Rama Agrotech शेड्यूल वापरायला चालू केलं त्यावेळेस म्हणजे आता सुरुवात अशी होती की तुम्हाला औषध कोण दिलं? तुम्हाला
हे काय नलवडे सरांनी दिलं.
नलवडे साहेबांनी दिले. <clears throat> बघा शेतकरी मित्रांनो, नलवडे साहेब ह्या प्लॉटला व्हिजिट करून त्यांना इथलं सगळं मार्गदर्शन नलवडे साहेबांनी केलंय. त्यांचं चिखली फाटा लासुर्णे या ठिकाणी त्यांचं शॉप आहे. आपल्याला बी काय गरज लागली तर तिथं तुम्ही <clears throat> औषध घ्यायला जाऊ शकता. सचिन सर, मला एक सांगा की नलवडे साहेबांची तुमची गाठभेट झाली त्यावेळेस तुम्ही नलवडे साहेबांकडे औषध घ्यायला गेला त्यावेळेस नलवडे साहेबांचं तुमचं संभाषण झालेलं थोडंसं सांगा, कारण तो आपला पाठीमागं व्हिडिओ आपल्याकडे आहे थोडासा, पण ती काय झालं तर संभाषण थोडंसं सांगा, शेतकरी मित्रांनी ऐकलं पाहिजे.
बघून ह्यांच्याकडे गेलतो आणि ह्यांचं औषधात दुकान मी बघितलं होतं कारखान्यावर कामाला जाता येता तिथंच आहे. त्यामुळे मग ह्यांच्याकडे गेलो पहिल्यांदा मी. ही म्हणली तुम्ही छटणीच्या आधी ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक सोडा. पण ही म्हणली 5 लिटर सोडा. मी म्हणलं काय खरं आहे का नाही असं काय, म्हणून मी 2च लिटर आणलं. पण आम्हाला ज्ञानशक्तीचा एक तर भरपूर रिझल्ट मिळाला. ज्ञानशक्तीने खरंच एक नंबर रिझल्ट आहे.
म्हणजे फुटवे बिटवे सगळ्या गोष्टी चांगल्या निघाल्या.
समजा समजा शेंडा फेंडा घड साईज
बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या Rama Agrotechच्या प्रोडक्टवरती आणि जे रासायनिक वापरतात त्यांना आपल्या Rama Agrotechच्या प्रोडक्टवरती आणि ह्या कॅन्डांवरती तर काय काय लोकांना भरोसाच नाही की बाबा ही काळं पाणी आणि ह्यात काय होतंय का नाही कोणास ठाऊक. आणि 5 लिटरचं कॅन्ड एका एकराला चालतं, लोक म्हणतात असं होऊ शकत नाही.
नाही,
मग हेच आम्ही Rama Agrotech सिद्ध करून दाखवायसाठी आता शेतकरी मित्रांनी सांगितलं की काय की बाबा मला 5 लिटर नलवडे साहेबांनी सांगितलं नाही हा, पण तुम्ही किती आणलं?
2च लिटर.
2च लिटर आणलं.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, 2 लिटर आणलं, 2 लिटर मग आणल्यानंतर सोडल्यानंतर तुम्हाला
साहेब माझ्याकडे ज्यावेळी आलते त्यावेळी मी त्यांना सांगत होतो की 0.75 एकराचा द्राक्षाचा प्लॉट आहे, तुम्ही 5 लिटरचं कॅन न्या. पण ह्यांनी अविश्वास दाखवला, फक्त 2च लिटर ज्ञानशक्ती सोडले. आज जर मी मित्रांनो बघितलं तर ही संपूर्ण बाग जवळजवळ 0.75 एकर बाग आहे.
मला
2 लिटर तुम्हाला सोडल्यानंतर काय सचिन सेट फरक वाटला तुम्हाला?
फरक म्हणजे एक तर जबरदस्त फरक आहे. तुमचा केमिकलचा काहीच एक तर रिझल्ट नाही, तेवढा ते 2 लिटरचा रिझल्ट पडला.
बरं, मला तुम्ही ज्यावेळी इथं आला त्यावेळी सांगितलं, काय सांगितलं की शेजारचा 40 दिवस छाटणी झालेला प्लॉट आहे आणि आपला प्लॉट फक्त 30 दिवसाचा आहे.
हो ते
40 दिवसापेक्षा 30 दिवसाचा प्लॉट पूर्ण कॅनॉपीनं झाकला होता त्यावेळी तुमचा विश्वास आला.
झाकला होता. झाकला होता
नंतर तुम्हाला मी सृष्टी आणि द्राक्ष स्पेशल द्यायला सुरुवात केल्यानंतर आता तुम्हाला रिझल्ट काय वाटतो या बागाचा?
बागला. म्हणजे आम्ही खालनं केमिकलचं काय तसलं 10 20 1840 काय सोडलं नाही. एक बायो समृद्धीचं can, द्राक्ष स्पेशल आणि सृष्टीचं एक, आणि तुमचं राम ॲग्रोटेकचं 0050 आणि कॅल्शियम बोरॉन आणि रूट मॅजिक ह्याच्याशिवाय काहीच सोडलं नाही.
द्राक्ष स्पेशल, हां,
आणि वरनं फवारणी घेतली या निमकरंज.
निमकरण, कापूर मिक्स निमकरण,
हां, कापूर मिक्स निमकरंज घेतली. माहुरात सुद्धा आम्ही काय तसलं बेनिवा फिनिवा काहीच वापरलेलं नाही.
म्हणजे केमिकलचा कुठलाच तुम्ही हात घेतला नाही.
हां, माहुरात कुठलंच वापरलं नाही,
बरं, तुम्ही केमिकलचा कुठला ना हात घेतला नसताना सुद्धा तुम्हाला ह्याच्यावर काय जाणवलं का?
काहीच नाही,
द्राक्षाला बुरी धावण्यासारखा दोष काय कुठला?
काहीच नाही, बुरी नाही, काहीच नाही.
हा,
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आम्हाला एक गोष्ट सांगायची की लोक म्हणतात या द्राक्षावरती बुरी बुरशी दावण्याचा लय मोठा अटॅक असतो. आणि कुठल्या काळात आपण बाग धरली, आपल्या ह्याला पाणी कधीच आहे?
13/10 या.
13-10चं पाणी मित्रांनो. त्या टायमिंगला निवळ म्हणजे थोडक्यात थंडीचे दिवस असतात, त्या थंडीच्या दिवसात पाऊस होता, मवा ही सगळ्या गोष्टी असतात, तरी सुद्धा आपल्या निमकरंजवरती ही बाग आलेली आहे.
नाही, पाऊसच होता तेव्हा.
आता त्यांनी मध्ये आधी समजा काय बुरशीनाशक वगैरे तुम्ही काय थोडेफार हा थोडे औषध मारले, पण थोडी औषध मारलेत, कीटकनाशक मारलं नाही त्यांनी.
हो, थोडी मारल्यात केमिकल.
आपल्या औषधावर विश्वास ठेवून त्यांनी कीटकनाशक न मारता बुरशीनाशक वगैरे कधीतरी घेतलंय, पण कोणतं घेतलंय?
कीटकनाशक कसलंच नाही मारलं आम्ही.
हायेस्ट बेनिव्याला पण गेले नाहीत.
नाही, विश्वास असा झाला सरांचा बरं का, ह्यांचा विश्वास असा झाला की त्यांना असं वाटायचं कंटिन्यू निमकरंज मारल्यानंतर आमचे द्राक्ष कडू तर होणार नाही ना, असं यांना वाटायचं.
बेनिवा सुद्धा घे. हा हा, वाटायचं आम्हाला तसं.
पण म्हणलं साहेब फक्त एक दिवसाचा विषय असतो, दुसऱ्या दिवशी औषधाचं काय झालं?
म्हणजे
मागल्या 5 दिवसातच निमकरणचा हात घेतला.
मग तुम्हाला 5 दिवसापूर्वी सांगितलं होतं की हात मारला, नंतर तुम्हाला द्राक्षामध्ये काय बदल वाटला 5 दिवसापूर्वी?
ग्लेजिंग चकाकी समजा आलंय द्राक्षीला आता.
आलंय ना?
हा,
म्हणजे बघा, निमकरंज आपलं तुमचं बुरी बुरशी दावण्या कीटकनाशक म्हणून तर यूज होतोच त्याचा, पण आपलं निमकरंज नुसतं जरी औषध मारलं तरी तुमच्या प्लॉटला कॅनॉपी, तुमच्या ह्या मालाचं शायनिंग, ग्लेजिंग एवढ्या चकाकी एवढी बेस्ट येते की एक नंबर प्लॉट दिसतो.
बरं,
मग अशा प्लॉटला तुम्हाला ज्यावेळेस कंटिन्यू करायला सांगितलं त्यावेळेस तुम्ही काय काय प्रोडक्ट वापरले आपले?
मी पहिल्यांदा नॅनोशक्ती रूट मॅजिक वापरलं आणि परत समृद्धी एक वापरलं.
ज्ञानशक्ती रूट मॅजिक वापरलं, हा बायोसमृद्धी वापरलं,
बायो समृद्धी, द्राक्ष स्पेशल,
हां, नाही द्राक्ष नाही, समृद्धी
परत बायोसमृद्धी द्राक्ष स्पेशल वापरलं,
हा नुसती समृद्धी.
नुसती समृद्धी वापरलं आणि परत द्राक्ष स्पेशल एक वापरलं.
हा
ही काय, हां ही, आणि बायोसृष्टी परत वापरलं.
द्राक्ष स्पेशल बायोसमृद्धी हे वापरलं, त्याच्यानंतर हा म्हणजे हे बायोसृष्टी पण तुम्ही वापरले.
आता एक 5 दिवस झालं, 5 ते 8 दिवस झालं सोडलेलं आहे.
आणि बरं 5 ते 8 दिवस झालं, ही 5-8 दिवस झालं सोडल्यानंतर तुम्हाला ह्याच्यात म्हणजे आता मालात काय वाटलं, काय बदल झालाय?
मला म्हणजे एक नंबर फुगवण झाली या,
म्हणजे फुगवणीसाठी
एक नंबर आहे बायोसृष्टी.
बघा, म्हणजे तुम्ही सृष्टी सोडलं आणि सृष्टी सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला ह्याच्यामध्ये?
फुगवणीला एक नंबर आहे. सृष्टी सोडल्या 5व्या दिवशी रिझल्ट बसला या फुगवणीसाठी.
म्हणजे 5व्या दिवशी फुगवायला चालू झालंय.
हा, फुगवण.
मग आता मला सांगा, ही सृष्टी जी आहे आपलं Rama Agrotechचं, हे सृष्टी सोडल्यानंतर इतर शेतकऱ्यांनी हे वापरावं का नाही वापरावं, काय तुमचा सल्ला काय शेतकऱ्यांना असेल?
हां, इतर शेतकऱ्यांनी सुद्धा वापरावे. कमी खर्चात फुगवण जास्त होती या,
म्हणजे खर्च पण हा, म्हणजे खर्च कमी.
कमी या.
आता साधारण आपण जी बाग आपल्या ह्याच्यावर केली
आतापर्यंत तुम्ही जे केमिकल वापरतो त्याला किती वार्षिक खर्च येत होता तुम्ही?
आमचा वार्षिक खर्च तरी 70-80 हजार रुपये जात होता पावणे एकरासाठी.
वार्षिक खर्च. हां, चालू वर्ष Rama Agrotech schedule दिल्यानंतर
आणि आता Rama Agrotechचा
Rama Agrotechचं फुगवणीसाठी म्हणलं ना तर खाली पिली एक 5 ते 6 हजार रुपये खर्च आलाय द्राक्ष
नाही
आणि सगळा टोटल Rama Agrotechचा खर्च
बागाला.
सगळं
12,000 रुपये.
12,000 रुपये.
12,000 रुपये तुम्हाला आतापर्यंत Rama Agrotechचं दिलेलं आहे
हा बाग आता 20 दिवसात प्लॉट जाईलच आपला.
20 दिवसात. बरं, आता पण मला सांगा की ह्याच्या पाठीमागं तुम्हाला प्लॉट देताना व्यापाऱ्याच्या मागं लागायला होता, आता ही हार्वेस्टिंगला किती टायमिंग अजून?
एक 20 दिवस व्यापारी येऊन गेला या, नगरचा व्यापारी 58 रुपयाने.
म्हणजे व्यापारी आता मागते ती कसं मागितलंय? 58 रुपये मागितले.
मग शेतकरी मित्रांनो, पाठीमागच्या 2 वर्षाची अशी कंडिशन होती की 17 रुपयाने 18 रुपयाने बळच शेतकऱ्याच्या म्हणजे व्यापाऱ्याच्या मागं लागून माल नेहा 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 म्हणावं लागत होतं.
बरं,
आजची सिच्युएशन अशी आहे की मालाला रेट चांगले आहे आणि मालाला रेट चांगले असून ह्या पद्धतीचा माल निघालाय, त्याच्यामुळं व्यापारी आपल्या रानात शेतकऱ्यांच्या दारात येऊन 58 रुपयांनी माल मागून गेलेत. परंतु ह्याला हार्वेस्टिंगला अजून टाइम आहे, त्याच्यामुळे अजून तो दिलेला नाही.
नाही
पण असं वाटतंय की 58 रुपयापेक्षा किती रुपये अजून वाढवणे असं तुम्हाला वाटतंय?
काय एक 2-3 रुपये वाढवून सांगतो.
म्हणजे 60-65 रुपयापर्यंत आपला रेट जायला पाहिजे.
हा,
आणि आता ही सगळं 0.75 एकरात किती टन भरेल असं तुम्हाला वाटतंय? कारण एक एक घडच आपण बघितलं तर अर्धा पाऊण किलो आहे.
ह्याच्या पाठीमागं हे जे 0.75 एकर तुमची द्राक्षे होती, आता ह्या 3 पिकं काढल्यात तुम्ही आणि हे चौथं पीक आहे. पाठीमागच्या पिकाला किती ॲव्हरेज निघालं होतं?
मग आता गेल्या वर्षीच म्हणायचं झालं तर 5 टन माल निघाला ह्यात.
5 टन निघालाय.
हा, 5 टन,
मग आता तुम्ही त्या त्या अंदाजानुसार त्यावेळेचा तुम्ही माल बघितला, आताचा माल बघताय, ह्या मालानुसार तुम्हाला काय वाटतं ह्या 0.75 एकरामध्ये किती बाग निघू टन निघू शकत?
एक 12-13 टन माल निघाय पाहिजे.
12-13 टन माल.
म्हणजे काकांचं म्हणणं आहे किती माल निघाय पाहिजे?
टिबल.
डबल टिबल माल निघाला पाहिजे.
टिबल.
म्हणजे बघा मित्रांनो, औषधाचा खर्च कमी, Rama Agrotechच्या औषधाचा खर्च कमी, उत्पादन 100% गॅरंटेड वाढवून मिळतंय. आणि नुसतं वाढवून नाही मिळत, लोक म्हणतात की येईल का नाही, पण येईल का नाही नाही हा पार्ट तर सोडून द्या, पण तुमचं उत्पादन डबल नाही. काकांचं म्हणणं आहे की टिबल उत्पादन निघालं आमचं, एवढे आम्हाला गॅरंटी आली. कारण 4 आणि 5 टन निघत असेल
नाही, काकांचं म्हणणं आहे ते 15 टनापर्यंत द्राक्षाची बाग जाईल असं त्यांचा आत्मविश्वास सांगतो त्यांना,
हा हा हा
म्हणजे 4-5 टनाचं उत्पादन कितीवर जातंय?
15 पर्यंत जाईल.
12-15 पर्यंत जातंय. मग ह्या पद्धतीने जर म्हणजे मला म्हणायचं आहे की Rama Agrotechवरती तुम्ही विश्वास ठेवला आणि ते Rama Agrotech विश्वास ठेवून Rama Agrotech तुमचा विश्वास सार्थ केलाय का?
हो हो, सार्थ केला एक नंबर.
म्हणजे Rama Agrotech जी बोलतं तेच करून दाखवतं, हे नक्की
ती करते, हा करते करते हे
हा
हे बरोबर आहे का नाही?
बरं, हे बी गोष्टी ऐका की
100% खरं आहे.
म्हणजे तुम्ही
ते करून दाखवत असताना तुमच्या कॉलला प्रतिसाद आमच्याकडे मिळतोय का माझ्याकडं की बाबा तुम्ही बोलवलं आणि मी आलो नाही, असं कधी होतंय का?
नाही नाही, तुम्ही मी बोलावलं की तुम्ही दुसऱ्या दिवशी हजर येत आहे.
मग शेतकरी मित्रांनो, आम्हाला एक सांगणं आहे की ज्या वेळेस कोणताही Rama Agrotechचा प्रतिनिधी असेल तो तुमच्या प्लॉटवरती बांधावरती येऊन तुम्हाला व्हिजिट देऊन तुम्हाला त्या प्लॉटमधली पाहणी करून तुम्हाला औषध देतोय आणि त्या प्लॉटच्या व्हिजिटचे आम्ही कसले पैसे लावत
मग हे तर महत्वाचं, म्हणजे आम्ही नुसतं विकत नाही.
नाही नाही नाही, कसलंच नाही.
का लावलेत त्यांनी? नाही लावले.
नाही नाही, कसलंच नाही.
म्हणजे तुम्ही जर एखादा डॉक्टर ठेवला तर तो काय करतो,
हा
व्हिजिट लावतो.
व्हिजिट फी घेतो, त्यांनी सांगेल ते औषध आपण वापरतो तरी पण रिझल्ट येईल का नाही गॅरंटी नाही.
हा. नाही नाही.
नाही, गॅरंटी काहीच नाही.
आणि ते औषध किती वापरता तुम्ही? 60-70 हजार रुपयाचं.
हा.
आपलं किती वापरलंय?
12-13 हजाराचं फक्त औषध वापरलंय आम्ही.
12,000, 15,000 धरा, 15,000च्या, हा
नाही, 15ची झालीच नाही ती.
अहो आता त्याच्यात सकाळ रोज सकाळ 15 धरा.
हा
म्हणजे 15,000च्या औषधामध्ये जर Rama Agrotechच्या औषधावरती एवढी चांगली बाग येत असेल, आणि हे म्हणजे मला आवर्जून का म्हणून इथं सांगायचंय की लोकांचं खरंच रासायनिक, म्हणजे मला सांगा आता रासायनिक लोकांनी वापरायला पाहिजे का हो Rama Agrotech वापरलं तर?
नाही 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 नाही, रासायनिक वापरायची काहीच गरज नाही. आता आम्ही गेल्या वर्षी समजा रासायनिक वापरलं होतं तर अख्खा प्लॉट बुरीने गेलता. एक ती भारी भारी औषधं मारून मारून सुद्धा अख्खा प्लॉट बुरीने गेलता.
म्हणजे भारी औषधं वापरून 60-70 हजार रुपये खर्च करून पण प्लॉट, म्हणजे Rama Agrotechचं निमकरंज फक्त एक असं औषध आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे Rama Agrotechचं निमकरंज आहे. निमकरंज ही ऑल इन वन, म्हणजे हे जर आपण वापरलं इन्क्लुडेड निमकरंज कापूर मिक्स, तर हे तुम्हाला कीटकनाशक म्हणून पण काम करतंय, बुरी बुरशी दवण्यावरती पण काम करतंय. हे जर वापरलं तर तुम्हाला दुसरी औषधं जास्त वापरायची गरज लागत नाही.
काहीच गरज नाही.
आता दुसरी औषध वापरायची गरज लागत नाही आणि हे वापरल्यानंतर रोग बी घालवतंय, पण ह्याला फळाला काय ग्लेजिंग शायनिंग कसं आणतंय?
हा, रोग बी घालवतो. ग्लेजिंग एक नंबर आहे. आणि तुम्ही पाल्या बी बघा कसं काय चकाकी ग्लेजिंग आहे, पाल्या साईज बघा.
हा, मी मगाशी शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगितलं की ज्या वेळेस आपण हार्वेस्टिंगला प्लॉट येतो त्यावेळेस हार्वेस्टिंगच्या प्लॉटला पानं सगळी रिवर्स झालेली असतात, म्हणजे हा पिवळी पडायला लागलेली असतात.
हा, रिवर्स झालेले असतात, पिवळी पडायला लागलेले असतात.
आपल्या प्लॉटमध्ये आता तसं जाणवतंय का तुम्हाला की एक तरी पान अजून पिवळं दिसतंय?
नाही.
नाही नाही, काहीच जाणार नाही.
<coughs> म्हणजे अजून पण आपला प्लॉट हा अजून चालवायचा म्हणलं तरी आपण चालवू शकतो.
हो
अशा पद्धतीचं शेतकरी मित्रांनो सचिन सरांना रिझल्ट आलेला आहे. सचिन सरांनी ह्या Rama Agrotechच्या औषधावरती विश्वास ठेवला आणि ह्या विश्वासाला आम्ही पण Rama Agrotech पात्र पडलं, हे म्हणजे पात्र राहिलं, ह्याच्यावरती काय शंका नाही.
हो, पात्र आहे, काहीच शंका नाही.
मग आता फक्त तुमच्या एक शेतकरी मित्रांना ह्या Rama Agrotechच्या औषधाबद्दल काय म्हणणं असेल ते थोडक्यात सांगा तुम्ही.
माझे एक शेतकरी मित्रांना एकच म्हणणं आहे की कमी खर्चात Rama Agrotechची औषधं येते आणि उत्पन्न डबल टिबल निघतं.
म्हणजे खर्च पण कमी आणि
आणि खर्च कमी आणि उत्पन्न 3 पट आहे.
जास्त आहे.
मग शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजेत का नाही वापरायला पाहिजेत?
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
म्हणजे आमचं तर तेच म्हणणं आहे की तुमची 30 एकर 50 एकर शेती असू द्या, आम्हाला 30-50 एकर देऊ नका, त्यातल्या किती एका एकरावरती फक्त रिझल्ट घ्या आणि त्याला जर आम्ही पात्र ठरलो, त्याला जर आम्ही यशस्वी करून दिलं तर तुम्हाला आमच्या परत Rama Agrotechच्या औषधावर यायला काय अडचण नाही.
नाही. मी जेव्हापासून Rama Agrotechचं प्रोडक्ट्स वापरायला लागलो तेव्हापासून मला असा रिझल्ट मिळाला आहे की आमच्या परिसरात जी द्राक्षाच्या बाग आहेत त्या, म्हणजे आमच्या शेजारी बी आहेत त्या, काय बाहेर बी आहेत त्या, आमच्या भरणेवाडी गावात बी आहेत त्या, पण त्यांच्यापेक्षा मला रिझल्ट जवळ थोडा जास्तच मिळाला आहे. म्हणजे कोणाच्या बागा अशा डावण्याला, कोणाच्या बुरीला, कोणाचं काय असं झालेलं आहे बागांमध्ये, पण आपल्या माल एवढा नाही, कोणाला माल बी कमी म्हणजे कमीच आहे.
माल एवढा नाही,
आणि आपल्याला ही सोडल्यापासून लय फायदा मिळाला आहे.
म्हणजे 4 वर्ष रासायनिक करत होता, ते रासायनिक
हां, द्राक्ष स्पेशल, बायोसमृद्धी, ज्ञानशक्ती, निमकरंज. ज्यांना कोणाला जर माझा प्लॉट बघायचा असेल तर त्यांनी बघू शकता तुम्ही.
हार्वेस्टिंग व्हायच्यात येऊन बघू शकता.
हां, हार्वेस्टिंग व्हायच्या आत तुम्ही येऊ शकता आणि बघू शकता की खरंच रिझल्ट कसा आहे बायोसम Rama Agrotech.
जास्तीत जास्त गडाचं एका वजन कुठपर्यंत जाईल काका तरी अंदाज तुमचा?
1 किलोपर्यंत.
म्हणजे मी म्हणतो 1 किलोचा समजा घड सोडून द्या, पण 1 किलो नाही गेला तरी 0.75 किलोपर्यंत, म्हणजे अर्धा पाऊण किलो एक एक घड पडलाय.
हां, अर्धा पाऊण किलो.
म्हणजे जर ह्याचं कॅल्क्युलेशन आपण लावलं, अजून फुगणारही अजून, म्हणजे हा 20 दिवस टाईम.
हा, अजून फुगणार आहे, 20 दिवस टायमिंग आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण रिअलमध्ये Rama Agrotechची औषधं वापरून अजिबात खाली रासायनिकचा कसलाही खडा न घालता हा प्लॉट आपण सक्सेस करून दाखवला आहे. आणि तो प्लॉट जर कोणाला बघायचा असेल तर म्हणजे कोणी पण ह्या प्लॉटला हार्वेस्टिंग अजून 15-20 दिवस टाईम आहे. ह्या हार्वेस्टिंगच्या प्लॉटला म्हणजे बघण्यासाठी तुम्ही येऊ शकता. त्याचा पत्ता आहे, सचिन सरांचं तुमचं नाव सांगा आणि पत्ता सांगा.
सचिन सचिन साधू भरणे, मुक्काम पोस्ट भरणेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आणि मी त्यांना सल्ला दिला आहे, माझं शिवकृषी सेवा केंद्र बेलवाडीच्या ठिकाणी माझं दुकान आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 9112871516.
प्रतिनिधी.
अवश्य कोणीही संपर्क करू शकता. ज्यांना कोणाला द्राक्ष उत्पादन काढायचे त्यांनी अवश्य संपर्क करावा.
ज्यांना द्राक्षाचं उत्पादन काढायचं आहे त्यांनी Rama Agrotechच्या शिवकृषी सेवा केंद्राला भेट द्यावी आणि आपल्याही शेतामध्ये अशा पद्धतीने आमूलाग्र बदल घडवून आणावा अशीच प्रत्येकाला विनंती आहे.
शिवकृषी सेवा.
आणि हा हार्वेस्टिंगच्या म्हणजे आता जो तुम्हाला प्लॉट दाखवला आहे ह्या प्लॉटमध्ये जर आपण ह्या म्हणजे कॅनोपी ह्या सगळ्या गोष्टी बघतोच आहे, <clears throat> पण हा आपण हा आत्ताचा व्हिडिओ करून हार्वेस्टिंगच्या टायमिंगला पण एक व्हिडिओ करणार आहे आपण आणि हार्वेस्टिंगच्या टायमिंगचा पण व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न 100% करू. हार्वेस्टिंगच्या प्लॉट म्हणजे हार्वेस्टिंग झाल्यानंतर तो प्लॉट किती भरला, कशा पद्धतीने तुमचा ही गेलाय, माल गेलाय, ह्या पण गोष्टी तुमच्यापाशी आम्ही मांडू. तोपर्यंत जर तुमचा हार्वेस्टिंगचा हा प्लॉट ह्यांना तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला लाईक करायला लागेल, सबस्क्राईब करायला लागेल आणि शेअर करायला लागेल. त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. <clears throat> Ramakrishna Hari.
Ram.
Ramakrishna.